हा विषय जेवढा दिसतो तसा सोपा नाही अध्यक्ष महोदय हे सगळ्या अधिकाऱ्यांवर कारवाई आणि या सगळ्या गोष्टीची माहिती आमचे मंत्री महोदय इथे देत आहेत पण अध्यक्ष महोदय राम कदम साहेबांनी आमदार साहेबांनी जी माहिती दिली ती महत्वाची अध्यक्ष महोदय की कोविडच्या काळावधीमध्ये ह्या तो जो संबंधित जो भिंडे का नावाचा माणूस आहे तो नेमका कोणाचा पार्टनर आहे अध्यक्ष महोदय तो काय नुसता मातोश्रीवर भेटायला संधी नव्हती त्याला घेऊन जाणारा आमदार कोण आहे अध्यक्ष महोदय त्याच्याही माहिती घेतली पाहिजे ना तो काय नुसता स्वतःच्या पायावर मातोश्रीवर गेला नाही कोविडच्या कालावधीमध्ये अध्यक्ष महोदय कोविडच्या कालावधीमध्ये खिचडी मध्ये जे स्कॅम झाले अध्यक्ष महोदय आमदार संबंधित आमदार आहे हा जो भिंडे आहे हा कोणाचा पार्टनर आहे तर इथे बसलेला सुनील आपन... राऊत हा त्याच्या पार्टनर अध्यक्ष महोदय मोठे सकाळी उठून लोकांना तत्व शिकवतात मोठे मोठे लेक्चर देतात हा शिवसेनेचे उभाट्याच्या उभाटाचे जे आमदार सुनील राऊतांचा तो स्लिपिंग अध्यक्ष महोदय चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय म्हणून मी मंत्री भवनाला विनंती करतो की संबंधी जो आरोपी आहे अध्यक्ष महोदय भिंड्या नावाचा जो आरोपी आहे त्याचा सीडीआर तपासा त्याचं लोकेशन बघा कुठला कुठं -कुटल तो गेलेला आहे आणि सुनील राऊत आमदारांचा काय संबंध आहे चौकशी झाली मेहनत मेहबाजी मोदय सगळ्याची चौकशी करणार का मंत्री मोदयाला विचारतो माझ्या नावाचा उल्लेख चुकीच्या पद्धतीने केलेला आहे माझं चॅलेंज आहे माझं चॅलेंज आहे की जो भावेश भेंडे आहे त्याच्या बाबतीत माझ कुठे एक रुपयाचा जरी व्यवहार असेल तर मी या ठिकाणी राजीनामा देईन नाहीतर अध्यक्ष मोदय हो ज्यांनी माझ्यावरती आरोप केलेला आहे माझ न घेऊन आरोप केलेला आहे त्यांनी जर हे सिद्ध करून दाखवलं तर त्यांनी मी राजीनामा देईन आता त्यांनी राजीनामा द्यावा पण मी तुम्हाला खात्री नाही सांगतो अध्यक्ष अध्यक्ष महोदय मी खात्री नाही सांगतो की ज्यावेळी भावेश बेंडे पळाला त्याचा मोबाईल चेक करा त्याचा शेवटचा फोन त्याला कोणाचा आला तुम्ही इन्क्वायरी करा पोलीस स्टेशनला सिपीकडे इन्क्वायरी करा की ज्यावेळी हा भावेश बोर्डिंग पडल्यानंतर त्याला शेवटचे जे चार फोन आले अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय शेवटचे चार फोन जे आले हे चारही फोन मुलूंच्या एका माझी खासदाराचे होते माझी खासदाराचे होते मग यांचे पार्टनरशिप कोणावर होती ही त्यांनी कन्फर्म करा पाहिली आणि आरोप करताना मी चॅलेंज आहे की कुठेही आणि जशी चुकीच्या माणसांना या महाराष्ट्रामध्ये मा ईडी सीडी लावली तशीच इन्क्वायरी आमच्यावरही लावा आणि आमच्या जर सिद्ध झालं तर आमच्यावर कारवाई करा परंतु खोटे आरोप होत असतील तर त्याच्यावरती सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे दांबीर्य, ही माझी मंत्री महोदयांना विनंती आहे अध्यक्ष महोदय होल्डिंगचा विषय हा अतिशय गांभीर्य गांभीर्याचा विषय आहे त्याच्यामध्ये सतरा लोकांचा मृत्यू झालेला आहे एकाऐंशी लोक ही जखमी झालेली आहेत होल्डिंगच्या बाबतीतली पॉलिसी मुंबई महानगरपालिकेकडे तयार आहे आचारसंहिता संपल्यानंतर त्याच्यावर सजेशन ऑब्जेक्शन मुंबई महानगरपालिका मागवणार आहे मंत्री माझी एक, एक तुम्हाला विनंती आहे ज्या पद्धतीने होताय त्याची चौकशी हो दे चौकशी कोणाची चौकशी अध्यक्ष महोदय सुरुवातीला सांगितलं की जे काही सभागृहामध्ये दोन्ही बाजूने चर्चा झालेली आहे ते सगळे मुद्दे माजी न्यायमूर्ती दिलीप भोसलेच्या समिती समोर नेले जातील त्या संदर्भातले निर्देश दिले जातील परंतु माझी सभागृहाला विनंती आहे या होल्डिंगच्या बाबतीमध्ये निर्णय घेत असताना मला असं वाटतं की मुंबई असेल किंवा एम एम आर रिजनच्या सगळ्याच लोकप्रतिनिधींनी एकत्र येऊन याच्यावर निर्णय घेणं गरजेचं आहे कारण एखादं अनधिकृत होल्डिंग पडल्यानंतर काय होऊ शकतं हे घाटकोपरच्या घटनेनं आपण सगळ्यांनी मिळून बघितलेलं आहे बिंडेचे मोबाईल काय चेक करायचे आहेत काय करायचे आहेत ते यंत्रणानंतर करेल परंतु याच्यावर पॉलिसी बनवणं गरजेचं आहे आणि ती महानगरपालिकेनं बनवलेली आहे रेल्वेच्या बाबतीमध्ये त्यांना जे काय निर्देश द्यायचे आहेत ते देखील देण्याची भूमिका सरकार म्हणून आम्ही घेऊ